नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. स्वागत आहे तुमचे CSC Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जर तुमचा RTEमध्ये जर नंबर लागला असेल तर इथून पुढे तुम्हाला काय प्रोसेस करायची आहे ही माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला गुगल क्रोम ब्राउझरमध्ये यायचं आहे आणि इथे RTE एवढं टाकून सर्च करायचं आहे. जी पहिली वेबसाईट येईल त्यावरती क्लिक करून तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन हे एक ॲप्लिकेशनचं इथे टॅब दिसेल, यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला लॉग इन करण्यासाठी तुम्ही जे ॲप्लिकेशनची प्रिंट मिळालेली आहे त्या ॲप्लिकेशन प्रिंटवरती एक PUN पुणेसाठी जर फॉर्म भरला असेल तर PUNपासून एक ॲप्लिकेशन नंबर असेल तो इथे टाकून घ्यायचा आहे व रजिस्ट्रेशन करते वेळेस जो पासवर्ड मिळालेला आहे तो पासवर्ड इथे आपल्याला टाकून घ्यायचा आहे. जर तुम्हाला पासवर्ड माहीत नसेल तर इथे तुम्हाला खाली रिकवर पासवर्ड हा एक ऑप्शन देण्यात आलेला आहे. हे लाल कलरचा ऑप्शन आहे बघा इथे रिकवर पासवर्ड, यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा पासवर्ड जर माहीत नसेल तर इथून तुम्ही फॉरगेट करू शकता. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर विचारला जाईल, त्यानंतर तुमच्या बाळाची जन्मदिनांक विचारली जाईल व कॅप्चा कोड विचारला जाईल. तो टाकून दिल्यानंतर इथे सबमिट बटनवरती क्लिक करून एक OTP येईल, तो OTP टाकून नवीन पासवर्ड तुम्हाला इथून बनवून घ्यायचा आहे. आता आपण इथे पासवर्ड बनवून घेतलेला आहे असे समजूया. त्यानंतर इथे क्लोज करूया. त्यानंतर इथे तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर जो आहे तो टाकून घ्यायचा आहे, पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर हा कॅप्चा कोड विचारला जाईल पासवर्ड टाकल्यानंतर. त्यानंतर इथे खाली लॉग इनचं बटन आहे, सिम्पली आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला इथे ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठीचा एक ऑप्शन देण्यात आलेला आहे. ॲडमिट कार्डवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठीचा ऑप्शन दिसेल. तसेच तुम्हाला कोणते शाळा अलॉट झालेली आहे, त्या शाळेचं संपूर्ण नाव, शाळेचा संपूर्ण पत्ता इथे तुम्हाला बघायला मिळेल. ॲडमिट कार्ड डाउनलोड करून याची तुम्हाला प्रिंट काढून घ्यायची आहे. इथे तुमचं काम झालेलं आहे. त्यानंतर एक महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे तुम्हाला साईडवरती खाली स्क्रॉल करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता सेल्फ डिक्लेरेशन म्हणजेच हमीपत्र, यावरती तुम्हाला एकदा क्लिक करायचं आहे. डाउनलोड सेल्फ डिक्लेरेशन हमीपत्र यावरती क्लिक करून तुम्हाला PDF स्वरूपामध्ये हे अशा प्रकारे फोनमध्ये किंवा PCमध्ये डाउनलोड करून घ्यायचे आहे. याची प्रिंट काढायची आहे. प्रिंट काढल्यानंतर इथे तुम्हाला विद्यार्थ्याचे नाव या ठिकाणी तुमच्या मुलाचे किंवा मुलीचे संपूर्ण नाव टाकून घ्यायचे आहे. जी तुम्हाला अर्जाची प्रिंट मिळालेली आहे त्यावरती तुम्हाला एक अर्ज क्रमांक मिळालेला आहे म्हणजेच ॲप्लिकेशन नंबर, तो या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. विद्यार्थ्याचा किंवा आई वडील पालक यांचं जे नाव आहे ते या ठिकाणी श्रीमती श्रीमती, श्री किंवा सौ हे इथे तुम्हाला संपूर्ण पालकाचे नाव टाकून घ्यायचं आहे. हमीपत्र लिहून देतो की RTE 2009 अंतर्गत 25% प्रवेश शैक्षणिक वर्ष 2024-25 या प्रक्रियेसाठी मी सादर केलेली कागदपत्रे बरोबर असून मी RTE पोर्टलवरती माहिती बरोबर भरलेली आहे. भविष्यात अथवा पडताळणी समितीने कागदपत्रांची व पोर्टलवरती भरलेल्या माहितीची पडताळणी केल्यास व त्यामुळे चुकीची कागदपत्रे अथवा भरलेली माहितीची भरलेली निदर्शनास आल्यास माझ्या पाल्याचा प्रवेश रद्द होईल, माझ्यावर फौजदारी कार्यवाही होईल किंवा प्रतिपूर्तीची रक्कम शासनाकडून मिळणार नाही व त्यामुळे शाळेची फी भरणे व मला बंधनकारक राहील. या उपरोक्तपैकी मला किंवा एकापेक्षा जास्त शिक्षा होतील याची मला जाणीव आहे. हे या डिक्लरेशनमध्ये लिहिलेलं आहे. खाली तुम्हाला इथे तारीख लिहायची आहे. ज्या दिवशी तुम्ही हे डिक्लरेशन फॉर्म डाउनलोड करणार आहे व सबमिट करणार आहे त्या दिवशीची तारीख तुम्हाला इथे टाकायची आहे. सही व नाव या ठिकाणी तुम्हाला तुमची एक सही करायची आहे. तुमचं संपूर्ण पालकाचं नाव इथे लिहायचं आहे. पालकाचा मोबाईल क्रमांक या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे. हे तुम्हाला ॲडमिशन जेव्हा तुम्ही करणार आहेत, ज्यावेळेस तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्ही जिल्हा परिषदच्या ठिकाणी जाणार आहे, त्या ठिकाणी जाते वेळेस तुम्हाला हे हमीपत्र व ॲडमिट कार्ड जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे व रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स इथे तुम्ही पाहू शकता, आवश्यक कागदपत्रे यावरती एकदा तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे आणि ही PDF तुम्हाला डाउनलोड करायची आहे. PDF download केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, जर तुम्ही कास्टमधून जर असाल तर समजा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती अ, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, इतर मागास म्हणजेच OBC, विशेष मागास बालके म्हणजेच SBC. जर तुम्ही या कास्ट कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला इथे कास्ट सर्टिफिकेट देणं हे कंपल्सरी राहणार आहे. जर तुम्ही दिव्यांग बालकांसाठी जर फॉर्म भरला असेल तर तुमच्याकडे दिव्यांग असल्याबाबतचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. जर तुम्ही HIV बाधित किंवा HIV प्रभावित बालके असाल किंवा पालक असाल तर तुम्हाला त्याबद्दलचे सर्टिफिकेट इथे देणं आवश्यक राहणार आहे. कोविड प्रभावित बालक ज्यांचे पालक एक किंवा दोन्ही यांचे जर निधन झालं असेल आणि अशा बालकांनी जर फॉर्म भरला असेल तर त्यांना त्यांच्या पालकांचे निधन झाल्याबाबतचे सर्टिफिकेट जे आहे ते इथे द्यावं लागेल. जर तुम्ही अनाथ बालक असाल तर अनाथ बालक असल्याबाबतचं तुम्हाला इथे सर्टिफिकेट द्यावं लागणार आहे. वंचित जात संवर्गातील जर बालक असेल तर त्याबाबतचे प्रमाणपत्र, वडिलांचे किंवा बालकाचे उत्पन्नाचं दाखल्याची आवश्यकता जी आहे ते वंचित जात संवर्गातील विद्यार्थ्यांना लागणार नाहीये. तुम्हाला इथे तहसीलदार किंवा उपजिल्हाधिकारी, उपविभागीय महसूल अधिकारी यांचे प्रमाणपत्र जे म्हणजेच तुम्हाला इथे जातीचे प्रमाणपत्र जे आहे ते द्यायचे आहे व परराज्यातील जे विद्यार्थी असतील त्यांना इथे हे जातीचे प्रमाणपत्र चालणार नाही. तुम्हाला महाराष्ट्र राज्यातीलच जातीचे प्रमाणपत्र हे आहे ते सादर करावे लागणार आहे. दिव्यांग मुलांसाठी वैद्यकीय प्रमाणपत्राचा पुरावा म्हणजे तुम्हाला जिल्हा शल्यचिकित्सक, वैद्यकीय अधीक्षक किंवा अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे 40% आणि त्यापेक्षा जास्त दिव्यांग असल्याबाबतचे प्रमाणपत्र तुम्हाला इथे सादर करावे लागणार आहे. जर तुम्ही HIV बाधित असाल तर जिल्हा शल्यचिकित्सक किंवा वैद्यकीय अधीक्षक, अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे प्रमाणपत्र तुम्हाला इथे सादर करावे लागणार आहे तुमचे ॲडमिशनचे फॉर्म व्हेरिफिकेशन करते वेळेस. त्यानंतर कोविड प्रभावित बालक जर असतील तर त्यांना इथे त्यांचे जे काही मृत्यू झालेले आई वडील असतील तर त्यांचे इथे मृत्यू प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे. अनाथ बालके असतील तर तुम्हाला इथे अनाथ बालकांच्या बाबतीत अनाथालयाची किंवा बालसुधारगृहाची कागदपत्रे जी असतील तर ती तुम्हाला इथे चालणार आहेत. जर बालक अनाथालयात राहत नसेल तर जे पालक त्यांचा सांभाळ करतात त्यांचे हमीपत्र इथे त्यांना द्यावे लागणार आहे. अनाथ बालकांच्या संदर्भात इतर कागदपत्रे उदाहरणार्थ वार्षिक उत्पन्नाचा दाखला इत्यादी विचारात घेण्यात येऊ नयेत हे इथे सांगण्यात आलेलं आहे. तर जे अनाथ बालक असतील त्यांना इथे वार्षिक उत्पन्नाचा दाखला किंवा अदर डॉक्युमेंट जे आहेत ते काय इथे विचारात घेण्यात येणार नाही आहेत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्यास वार्षिक उत्पन्नाचा दाखला तुम्हाला इथे द्यावा लागणार आहे. तहसीलदार दर्जाच्या महसूल अधिकाऱ्याने प्रमाणपत्र किंवा सॅलरी स्लिप किंवा कंपनीचा एम्प्लॉयरचा दाखला आर्थिक वर्ष 2021-22 आणि 2022-23 मार्च अखेरचे 1 लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेले उत्पन्नाचा दाखला हा परराज्यातील ग्राह्य धरण्यात येणार नाहीये. उत्पन्नाचा दाखला हा तुम्हाला महाराष्ट्र राज्यातीलच तुम्हाला सादर करायचा आहे. त्यानंतर घटस्फोटित जर महिला असतील तर त्यांना न्यायालयाचा निर्णय सादर करावा लागेल. त्यानंतर घटस्फोटित महिलेच्या किंवा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा सादर करावा लागेल. बालक वंचित गटातील असल्यास बालकाचे किंवा त्याच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र, बालक आर्थिक दुर्बल गटातील असल्यास बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला या प्रकरणात सादर करावा लागणार आहे. न्यायप्रविष्ट असलेला घटस्फोट प्रकरणातील महिला ज्या असतील तर त्यांच्या बालकांचा नंबर लागला असेल तर त्यांना घटस्फोटाचे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याबाबतचा एखादा पुरावा इथे सादर करावा लागेल. तसेच घटस्फोट प्रकरण न्यायप्रविष्ट असलेल्या महिलेच्या बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा इथे तुम्हाला सादर करावा लागणार आहे. बालक वंचित गटातील असल्यास बालकाचे किंवा त्याच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र, बालक आर्थिक दुर्बल गटातील असल्यास बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला इथे तुम्हाला सादर करावा लागणार आहे. जर विधवा महिला असतील तर त्यांच्या बाबतीमध्ये पतीचे मृत्यू प्रमाणपत्र इथे सादर करावे लागणार आहे. तसेच विधवा महिलेच्या बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा, बालक वंचित गटातील असल्यास बालकाचे किंवा त्याच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल गटातील असल्यास बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला हे तुम्हाला ॲडमिशन प्रक्रिया जी आहे ती कन्फर्मेशन करण्यासाठी हे डॉक्युमेंट तुम्हाला द्यावे लागणार आहेत. तसेच तुम्हाला आधार कार्ड जे आहे ते द्यायचं आहे. वंचित व आर्थिक दुर्बल गटातील सर्व प्रवेशपात्र बालकांकरिता जे काही सर्व RTEमध्ये विद्यार्थ्यांचे ज्यांचे नंबर लागलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना RTE 25% प्रवेश प्रक्रियेवेळी विद्यार्थी किंवा पालक यांचे आधार कार्ड किंवा आधार कार्ड क्रमांक मिळण्याकरिता केलेल्या अर्जाची पावती घेणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर आधार कार्ड द्या किंवा तुम्ही आधार कार्ड बनवायला टाकले असेल तर त्याची पावती इथे तुम्हाला द्यावी लागणार आहे. परंतु काही कारणांमुळे बालक किंवा पालक यांचे आधार कार्ड सादर करू शकले नाही तर अशा प्रकरणामध्ये बालकाचे किंवा पालकाचे आधार कार्ड सादर करण्याच्या अटीच्या अधीन राहून बालकांना तात्पुरता प्रवेश देण्यात यावा हे देखील सांगण्यात आलेलं आहे. तसेच सदर आधार कार्ड हे तात्पुरता प्रवेश दिल्यानंतरपासून दिनांकापासून 90 दिवसाच्या आत शाळेकडे सादर करण्यात यावे असे देखील सांगण्यात आलेले आहे. तसेच शाळेने बालकांच्या आधार कार्डची पडताळणी करून प्रवेश अंतिम करण्यात यावा. या सदर बालकाच्या आधार कार्डाची विहित कालावधीत पूर्तता न झाल्यास RTE 25% अंतर्गत प्रवेश हा रद्द करण्यात येईल हे देखील इथे सांगण्यात आलेले आहे. तर पालकांनी याची नोंद घ्यायची आहे. जन्मतारखेचा पुरावा तुम्ही इथे देऊ शकता. त्यामध्ये जर विद्यार्थी वंचित व आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटकातील सर्व प्रवेशपात्र पालकांकरिता आवश्यक कागदपत्र काय राहणार आहेत इथे तुम्ही पाहू शकता. ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका यांचा जो दाखला आहे तो तुम्ही इथे देऊ शकता. तसेच रुग्णालयातील ANM रजिस्टरमधील दाखला, अंगणवाडीमधील दाखला, बालवाडीतील रजिस्टरमधील दाखला, आई वडील अथवा पालकांनी प्रतिज्ञापत्राद्वारे केलेले स्वयंनिवेदन म्हणजेच जर तुम्ही ॲफिडेविट देत असाल पालक म्हणून तर ते देखील तुम्ही इथे चालणार आहे. त्यानंतर रहिवासीचा किंवा वास्तव्याचा पुरावा तुम्हाला इथे द्यावा लागेल. यामध्ये वंचित व आर्थिक दुर्बल घटकातील सर्व प्रवेशपात्र बालकांकरिता हे आवश्यक कागदपत्र आहे. यामध्ये तुम्ही पुरावा म्हणून रेशनिंग कार्ड देऊ शकता, ड्रायव्हिंग लायसन्स देऊ शकता, वाहन चालविण्याचा परवाना म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन्स देऊ शकता. तसेच वीज किंवा टेलिफोन बिल तुम्ही इथे देऊ शकता, पाणीपट्टी बिल देऊ शकता, प्रॉपर्टी टॅक्स देयक म्हणजेच जर तुम्ही प्रॉपर्टी टॅक्स पे करत असाल तर तुम्ही घरपट्टी देऊ शकता. आणि जर तुमचे नॅशनलाइज बँकमध्ये जर अकाउंट असेल तर तुम्ही नॅशनलाइज बँकेचे म्हणजेच राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक तुम्ही इथे देऊ शकता. तसेच आधार कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र, पासपोर्ट यापैकी कोणतेही एक डॉक्युमेंट तुम्ही रहिवासीचा पुरावा म्हणून देऊ शकता, परंतु तुमचे त्या ठिकाणी घर असणे आवश्यक आहे. ही कागदपत्रे निवासा पुरावा म्हणून नसतील तर तुम्हाला भाडेतत्वावर राहणाऱ्या पालकांकरिता भाडेकरार हा दुय्यम निबंधक कार्यालयाचा नोंदणीकृत तुम्हाला तुमचा जो भाडेकरार आहे तो बनवून घ्यायचा आहे. हा भाडेकरार फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असावा. तुम्ही जो काही फॉर्म भरलेला आहे त्या फॉर्म भरण्याच्या दिवसाच्या अगोदरचा तुमचं भाडेकरार जे आहे ते बनलेलं असावं इथे सांगण्यात आलेलं आहे व त्याचा कालावधी हा 11 महिन्यांचा किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी असलेला असावा. हा निवासी पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. परंतु तुम्हाला इथे लक्षात ठेवायचं आहे, तुमचं जे काही ॲडमिशन फॉर्म भरण्याची तारीख आहे त्या तारखेच्या पूर्वीचं हे भाडेकरार असावं व हे 11 महिन्यांचं भाडेकरार असावं इथे सांगण्यात आलेलं आहे. तर असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि